ना हे जरा असं थोडंसं कटिंग करून ठेवलं ना खालनं सगळं परिसर, मच्छर पण होत नाहीत. तर इथं पण सगळं हे बघा स्वच्छ केलेलं आहे. ती फक्त ती जरा चुन्याच्या पुड्या आहेत ना, ती मातीत थोड्या थोड्या टाकायला लागतात. मातीत थोडं चुना टाकला ना झाडांना चांगला असतोय, म्हणून ते पुड्या पेक ठेवल्या त्या, लागेल तसं मग काढून हे करतोय आम्ही, पसरतोय. चला आज बघूया कुठले कुठले फुलं आल्यात. आलीच नाही मी आज सकाळपासून. हे बघा इथं बघा किती छान आले, कसं भरलंय बघा. शेवंती किती छान आल्या आणि हवा एवढी सुटल्या ना, असं वाटायला आलंय वरच बसून राहावं. हे बघा इथं पण फुलं बघा, सकाळी फुललेली फुलं आहेत आणि आता उमलाय हे व्हायला लागल्यात, काय म्हणतात त्याला, कोमे जायला लागल्यात. सकाळी दिवस मावळे की हे होऊन जात्यात आणि सकाळ हे टवटवीत राहणार, म्हणजे हे 2 दिवस तरी फुल चांगलं राहतंय. आणि हे बघा नवीन नवीन गुलाब लागायला लागल्यात ना, तर एकदम छान लागू राहिले. मध्ये काय झालं होतं, त्यात जरा खत घातला ना, तर खत घातल्यामुळं जरा हे बघा, आणि किचन वेस्टच घातले आम्ही, त्यामुळे हे गुलाबचं झाड आणि पावसानं आणि जरा टवटवीत झालं. बाकीचा दुसरा वेगळा काय खत घालत नाही आम्ही, केमिकलचा हे काय घालत नाही. किचन वेस्ट असते ना तीच आपली माती त्याची. किचन वेस्ट मऊ एकदम मुरमा असं मोठं मोठं जे भाजीपाला असतो ना ती मऊ होऊन जातो. आता हे बघा एकच फांदी राहिली होती, तर ह्याला बघा आणि कळ्या लागायला लागल्या. असं झाडात हिरवळ आहे ना, हे बघा जुने झालेले फुलं हे असं झाडातच सोडायचं, फेकून बाहेर खाली फेकायचं नाही, खाली फेकलं कचरा होऊन जातोय. त्यापेक्षा आपल्या झाडाच्या मुळ्यांना खत मिळतोय. असं टाकलं की माती जराशी त्यावर घातलं की मऊ होऊन जाते. आणि हे बघा इथं पण तसं झाले, नवीन नवीन पालवी पण फुटल्या, नवीन नवीन फुल पण आले. आणि मिरच्या तर तुम्हाला दाखवलेल्याच आहे. आता निशिगंधाला पण कळ्या लागायसारखं झालं या, तर बघूया कळ्या कधी लागतात. आणि ह्याला बघा हे झाड असं एकच आहे, हे बघा एकच झाड आहे, पण वांगं लागलंय, मध्ये एक काढून नेलं, हे बघा ही एक, आणि इथं 3 लागल्या तशी. तर हे बघा इथं एक छोटं त्याच्या जोडीला, आणि इथं एक, हे बघा दिसत असेल तुम्हाला, मला ते हां. आणि इथं 2, अशी 3, ही एक 4. आणि पेरूचं रोप बघा केवढं मोठं झालं. आता बघूया फळ लागलं ना तर तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहे.
मी म्हणलं हे टेरेसवरच ठेवूया, कधी तर आपल्याला एखादा पेरू काढून खाता येते. तसंच सीताफळचं पण लावणार आहे, आणल्यात बी, पण वर येऊन निवांत जरा माती तयार करून बिया लावायला टाईमच मिळत नाही. तर चला आता चहा पिऊया. चहा वतला, वतून आणला असेल बाहेर. हे बघा, हे बघा, आज नवीन कोंब फुटलेला आहे. बाकीचे आहेत पण त्याचे काय झाले, नारळ भरपूर गळून गेल्यात, पण मध्ये ती औषध इंजेक्शन असते ना नारळाला, ते लावलेलं आहे. पण आता बघूया त्यातनं किती टिकते ती किती नाही. आणि हे बघा, हे पण फुलं किती मस्त दिसते ती, छान पिंक. अजून तर तुम्हाला टेरेसवर मी नवीन, आणि हे मिरचीची जी रोपं आहेत ना, हे बघा, हे आपल्या आम्ही चटणी केल्यानंतर ना मिरचीची रोपं आपल्या ह्याच्यात टाकली होती खाली झाडात, देठं निवडलेले असतात ना, त्यातनं ही रोपं आलती, वर आणून लावल्यात. म्हणलं जरा मोठी झाली की जरा लांब लांब करून लावायचं, म्हणजे आपलं कधी तर कधी तर मिरची मिळते ना, ते आपल्याला घेऊन जाता येते. हे अशा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा इकडं कशा लागल्या त्या. हे बघा इथं, आणि इथं तर किती लागल्या, तर 30भर मिरची आहे. हे बघा, भरलंय झाड मिरच्याने. हे बघा, हे बघा, हे बघा, चारी बाजून दिसत असाल तुम्हाला मिरची. इकडं बघा, या साईडला, हे बघा खाली छोटंसं झाड आहे पण मिरची लागल्या. तर चला आता, आणि त्या दिवशी शेवग्या शेंगा ना एक 7-8 निघाल्या, आणि ती आकडी बघा वरच राहिली शेवगा शेंगा काढताना. या असं बांबूतनं वडताना का नाही ते आकडी तिथंच अडकली. आता नंतर काढायचं म्हणलं तर दुसरी आकडी बांधून ते शेंडा जरा वडून मग ते काढायला लागणार आहे. हे बघा, हे पण शेवंती पूर्ण वाळली होती, पण आता चांगली आली, पूर्ण वाळली होती. हे पण आपलं हे बघा किती छान आलंय. ह्याला लव्हेंडर फुलं लागतात, ते तुम्हाला माहीतच आहे. आणि आता हे बघा इथं हे आले का नाही आपलं झेंडूचं रोप, ते पण वेगळं करून लावायचं. म्हणजे कसं होते, एका साईडला झेंडूची रोपं पण फुलं देतात आपल्याला पाहिजे तशी. हे लाल फुलाचं, हे लाल भाजीचं बघा तुरा, आता काढू वाटत नाही. खाली एलोवेरा आलाय, ही बघा किती एलोवेरा आलाय, पण ते ठेवलाय आपला असा देशी. इथं तिथं शेतात पण न्यायला मिळत ना, आणि तिथं पण भरपूर आलाय, भरपूर आलाय.
आणि इकडं बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे फक्त माती गोळा करून टाकलेल्या जाग्यात हे बघा भाजी किती छान आल्या, तांदळाची भाजी. तर अशी झाडातलीच भाजी आम्ही कधी कधी घेऊन जातोय आणि भरपूर येते. हे बघा, इथं पण झेंडूचं रोप आले. हे बघा, झेंडूचं रोप छान आले. आणि हे बघा किती चांगलं फुलायला लागले अननसचं झाड. एवढं एवढं लावलं होतं तर चांगलं आलं या आणि लागू झालं. मला माहीत नव्हतं, म्हणजे ते आपण जे अननस खातो ना आपण, आणि त्याचा जे पुढचा शेंडा असतोय ना, ते कट करून लावल्यावर अननस येतं हे माहीत नव्हतं. पण असंच यूट्यूबवर बघताना का नाही ते मला एकदम समोर आलं अननसचं झाड कसं लावतात ते. तर मी पण सर्च केलं होतं आणि मग बघितलं आणि ती जानकारी मिळाली आपल्याला चांगली. हे बघा, अजय चहा प्यायला बोलवायला लागला आहे. तर मग ते बघितलं मी व्हिडिओ आणि म्हणलं आता आणूया एकदा पायनॅपल, आपलं अननस. आणि आणि ह्याचं काय झालं, हां, मग ते आणल्यानंतर अननस ना ते कट करून लावलेलं ते तेवढं चांगलं आलं आहे. आणि हे बघा, कढीपत्त्याचं पण तसं झालं आहे. बघा फुल नाही किती, पण कढीपत्ता आता जरा शेंड जरा कट करून घ्यायचं म्हणजे आणि जरा चांगला फुलतो या. आणि कढीपत्ता ना आमचा देशी आहे, एकदम छान सुगंध आहे. आणि ह्याच्या पण बिया पडल्या त्यामध्ये खाली. आता बघा पावसात रोपं येतील. पिकले होते, एक दोन तीन गस होते पिकून, बिया मला आता दिसणार नाहीत. पक्ष्यांनी पण खाल्ल्या ती आणि थोडी खाली पण पडल्यात वाऱ्या वादळात. तर आता बघूया आलं तर.